विरोधी पक्षनेते vijay wadettiwar आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यात मतभिन्नता आहे का असा सवाल उपस्थित केला जातोय. कारण राज्यपाल रमेश बैस यांच्या भेटीसाठी काँग्रेस शिष्टमंडळ आज जाणार आहे, पण विरोधी पक्षनेते नसणार असल्याची माहिती कळतीये. वडेट्टीवार यांना कल्पनाच दिली नसल्याची माहिती कळतीये. तर सूत्रांकडून ही माहिती दिली जातीये. तर विरोधी पक्षनेते vijay wadettiwar आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यात मतभिन्नता आहे का असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. राज्यपाल रमेश बैस यांची आज काँग्रेसचं शिष्टमंडळ भेट घेणार आहे, मात्र या शिष्टमंडळात विरोधी पक्ष नेते अर्थातच vijay wadettiwar हे मात्र नसणार आहेत. वडेट्टीवार यांना काँग्रेसकडून कोणतीच कल्पना दिली गेली नसल्याची माहिती NDTV मराठीला सूत्रांकडून कळतीये. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्यासोबत थेट लाईव्ह जोडले जात आहेत. सागर, आपण पाहतोय काँग्रेसमध्ये कुठेतरी मतभिन्नता वाटतीये, नेमकं काय घडतंय काँग्रेसमध्ये?
आपणास माहीत आहे की काँग्रेसमधील दोन प्रमुख नेत्यांमधील अंतर्गत संघर्ष फार चर्चेचा विषय असतो, ते म्हणजे नाना पटोले आणि vijay wadettiwar. दोन्हीही नेते पूर्व विदर्भातून येतात, पण या दोन्ही नेत्यांमध्ये गेले काही महिने अंतर्गत कलह खूप जोरदार चर्चेचा विषय आहे. आज काँग्रेसचं शिष्टमंडळ राज्यपाल रमेश बैस यांची सायंकाळी 5 वाजता भेट घेत आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांच्या संदर्भात ही भेट असल्याचं समजतं. पण या भेटीचं निमंत्रण किंवा अनौपचारिक जी माहिती आहे ती देखील विरोधी पक्षनेते वडेट्टीवारांना देण्यात आलेली नाही. यामुळे वडेट्टीवार आणि नाना पटोले यांच्यातली मनभिन्नता परत एकदा चर्चेचा विषय आहे. यापूर्वी काही म्हणजे vijay wadettiwarांच्या माध्यमातून मातोश्रीला काँग्रेसचे शिष्टमंडळ भेटीला गेलं होतं. रमेश चेन्निथला असतील, वर्षा गायकवाड असतील, नसीम खान असतील आणि स्वतः vijay wadettiwar होते. पण त्या भेटीला नाना पटोले नव्हते. नाना पटोले यांनी स्वतंत्र वेळ मागितलेली आहे. आज उद्या त्यांना भेटीचं वेळ देखील उद्धव ठाकरेंची दिली जाणार आहे. पण शिष्टमंडळाबरोबर नाना पटोले त्यावेळेस गेले नाहीत. याचं कारण असं सांगितलं जातं की वडेट्टीवारांनी ती वेळ घेतली होती. आज नाना पटोलेंनी राज्यपालांची भेट घेतलेली आहे. नाना पटोलेंनी राज्यपालांची भेट घेत आहेत, पण त्यावेळेस वडेट्टीवार नाही आहेत. यामुळे कुठे ना कुठेतरी या दोन नेत्यांमध्ये प्रचंड मनभिन्नता आहे. याचा फटका काँग्रेसला बसेल ही अंतर्गत काँग्रेसमधल्या नेत्यांमध्ये सतत चर्चा असते. आता वेगवेगळ्या माध्यमातून हे उघड होताना दिसून येते की वडेट्टीवार आणि नाना पटोले यांच्यामधला जो वाद आहे तो विकोपाला जातोय की काय, अशी चर्चा आहे.
अगदी सागर, त्यामुळे येणाऱ्या काळात नेमकं काय घडतंय हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.